मिरजेत देवकर हॉस्पिटल समोर कडाक्याच्या थंडीमध्ये न्याय मागण्यासाठी एका कुटुंबाने लहान मुलांच्या सोबत आमरण उपोषण सुरू केले आहे. डॉक्टर शिरीष चव्हाण हॉस्पिटलजवळ रस्त्याचे डांबरीकरण काम करत असताना डॉक्टर विकास देवकारे यांच्या चारचाकी वाहनाने वृद्ध मजुराला चिरडल्याची घटना घडली होती. त्यामध्ये श्रीराम पांडुरंग दांडगे, वय 65, राहणार पत्ता कंकाळा, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर या मजुराचा मृत्यू झाला होता. ही घटना घडल्यानंतर महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे डॉक्टर देवकारे यांच्यावर मजुराच्या मृत्यूला कारणीभूत असल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. पण घरातील कर्ता पुरुष गेल्याने हे कुटुंब आर्थिक अडचणीमुळे उघड्यावर पडले आहे. ज्या ठेकेदाराने त्यांना रस्त्याच्या कामासाठी आणले त्याने ही पाठ फिरवली. आज हे कुटुंब लहान मुलांच्या सोबत डॉक्टर देवकारे हॉस्पिटलजवळ आमरण उपोषणाला बसले आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार अशी भूमिका घेतली आहे. सांगली जिल्ह्यातील ठेकेदार आणि कंपन्यांमध्ये परप्रांतीय आणि राज्यातील मजूर उदरनिर्वाहासाठी आलेले असतात. या मजुरांचा विमा अथवा कौटुंबिक सुरक्षेची कोणतीही उपाययोजना संबंधितांच्याकडून केली जात नाही. न्यायप्रविष्ट बाबीसाठी लागणारी प्रलंबित कालावधीमुळे कुटुंबाचे हाल होत आहेत.
एवढा त्यांनी माणूस मारला, त्याला कुत्रा कुत्र्याचा काय कुत्रा दिसला, तेवढा माणूस दिसला नाही का त्याला? आज आमचे पोझिशन काय एक महिन्यापासून आम्हाला माहिती आहे. तुम्ही त्याला शिक्षा करा, फाशी शिक्षा करा.
या बाई.
नाही तर जसा माणूस आहे तसा आमचा माणूस जागेवर द्या आम्हाला, नाही तर इथंच मारून टाका आम्हाला समध्यांना. माझा एवढा मुलगा आहे, आम्ही आज काय करायचं? माझ्या मुलाचं शिक्षण चालू आहे, महिन्याचे 60,000 रुपये भरावे लागतात मला. मी कसं करणार, घर रखवणार आहे? हे छोटासा मुलगा आहे माझा.
आता आमचा बाप चालला गेला, त्या डॉक्टरने थोडासा विचार केला का आमच्या
थोडासा विचार केला का त्यानं? मागे पुढे विचार केला का? कसा माणूस आहे सगळा? त्याला शिक्षा करा फाशीची.
2-3 दिवसापासून इथे आले ते.
आम्ही 4 दिवसापासून इथं बसलेले, कुठलं ताणले.
मी काल आलो, मग त्यांना थोडं समजून मग त्यांना हे लागलं.
माझ्या वडिलांना घसरत नेलं त्यांनी इतके दूर.
तेवढी इतक्या दूर इथं घसरत आणला तो फटका लागला होता का? तो डॉक्टर तर फोन उचलत नाही. हे माझ्या
माझं नाव प्रशांत श्रीराम दांडगे. आम्ही राहणार कंकराळा, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर. तर माझ्या वडिलांचं नाव श्रीराम पांडुरंग दांडगे. ते इथं कामाला आले होते, रस्त्याच्या कामाला आले होते. त्या ठेकेदारांनी त्यांना कामाला आणलेलं होतं इथं. तर ते इथं काम करत असताना, झाडू मारत असताना, रस्त्यावरची खडी लोटत असताना त्यांना चारचाकी फोर व्हीलर गाडीने उडवलं. त्यांना दूरलोक चिरडून, डॉक्टर देवकारे त्यांच्या गाडीने दूरलोक चिरडून त्यांचा ते मरण पावले तिथंच, त्यांचा तिथंच मृत्यू झाला.
आम्ही गांधी चौकमध्ये त्यांची नोंद केली. तर आम्ही त्यांच्या दवाखान्यासमोर इथं बसलेलो आहे उपोषणासाठी, मरण उपोषणासाठी बसलेलो आहे. आमचं कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे. 2 दिवसापासून आम्ही इथं उपाशी बसलेलो आहे. त्यांच्यावर कडक कारवाई करावी, आम्हाला न्याय मिळावा, ही आमचीच मागणी आहे.